नवरात्रीच्या उपवासाला रोज तीस तीस साबुदाणा खिचडी आणि तोच तोच वरईचा भात जर खाऊन कंटाळला असेल तर एकदा ही हलकी फुलकी जाळीदार आप्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. बनवायला जितकी सोपी आहे खायला तितकीच मस्त आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. तर इथे आपल्याला गॅसवर एक कढई किंवा तवा ठेवायचा आहे, कुठलाही पॅन ठेवायचा आहे. पॅन थोडासा गरम झाला की यामध्ये आपल्याला वरई घालायची आहे. एक वाटी वरई घातलेली आहे. वाटी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार लहान मोठी घेऊ शकता. वरई घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे म्हणजे नाश्ता करण्याचे दोन चमचे इतके साबुदाणा घालायचा आहे. तर यापेक्षा आपल्याला साबुदाणा जास्त घालायची आवश्यकता नाही आहे. आता ही वरई आणि साबुदाणा कमीत कमी दोन तीन मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त याला गरम करायचं आहे, याच्यावर कुठलेही डाग पडून द्यायचे नाही. वरई साबुदाणा भाजून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आणि हे सगळं आपल्याला साहित्य गार करून घ्यायचं आहे. तर गार करण्यासाठी आपल्याला फॅनखाली ठेवून द्यायचं. आता ही वरई साबुदाणा पूर्णपणे गार झालेला आहे. आता याला आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या छोट्या आकाराचं जे भांडं असतं ते घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला ही वरई साबुदाणा घालून घ्यायचा आहे. आता ही साबुदाणा वरई आपल्याला मिक्सरला फिरवून दळून घ्यायचं आहे. दळून घेतल्यानंतर आपल्याला याचं रवाळ टेक्स्चर मिळेल. आपल्याला यापेक्षा जास्त बारीक पीठ करायचं नाही, थोडंसं रवाळच ठेवायचं आहे. इथे पाहू शकता. आता हे सगळं दळलेलं पीठ आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी इथे एक मोठ्या वाडग्यामध्ये हे सगळं पीठ काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य घालायचं आहे. तर इथे मी दोन तिखट असलेल्या मिरच्या खूपच बारीक बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. मिरची घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी इतकं दही घालायचं आहे. तर हलकंसं आंबट असलेलं दही मी यामध्ये घातलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे. तर पाणी अंदाजानं घालायचं आहे, पाणी कमी किंवा अधिक लागू शकतं. तर सध्या अर्धी वाटी पाणी, चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर अगदी कळत न कळत यामध्ये थोडीशी साखर घालायची, आप्पे खायला छान लागतात. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग यानंतर आपल्याला पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे आणि पाणी वाढवायचं आहे. हे सगळं चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पुन्हा एकदा पाणी घालायचं आहे. तर एक वाटी भरून मी यामध्ये आणखीन एकदा पाणी घालत आहे. सुरुवातीला हे बॅटर आपल्याला थोडंसं सरसरीत करून बाजूला ठेवायचं आहे. जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही. ते पाहू शकता असं मस्त सरसरीत करणार आहे. तर सुरुवातीला पाणी घातल्यावर सगळं एकजीव करायचं, ह्यामध्ये गाठी ठेवायच्या नाही. असं हे मस्त स्मूथ करून झाकून ठेवायचं आहे. तर एक दहा मिनिटासाठी आपण याला बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत आपण बनवूया चटणी. तर चटणी बनवण्यासाठी थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे, त्याचबरोबर ओलं खोबरं घातलेलं आहे. पाटीचा भाग काढलेला नाही, हवा असेल तर काढायचा. यानंतर तिखट असलेल्या दोन हिरव्या मिरच्या यामध्ये घालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ, उपवासाचं मीठ घातलं आहे आणि अगदी थोडीशी साखर.
आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी छान मऊ वाटून घ्यायची आहे. तर किती पातळ किती घट्ट हवी आहे त्या हिशोबाने आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि अशी ही स्मूथ मी चटणी वाटून घेतलेली आहे, अतिशय बारीक अशी आणि जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही अशी ही चटणी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. आणि दहा मिनटं झालेली आहेत हे बॅटर मुरवत ठेवून आणि दहा मिनिटानंतर हे छान पाहू शकता पाणी शोषून घेतलेलं आहे. आणि आपल्याला आप्पे बनवण्यासाठी हे असंच बॅटर हवं आहे, यापेक्षा आपल्याला जास्त घट्ट नको आहे. आता यामध्ये आपल्याला आप्पे छान जाळीदार आणि मस्त टुमटुमीत फुगण्यासाठी यामध्ये घालायचं आहे इनो किंवा सोडा. तर इनोची जी पूर्ण पुडी असते त्यातला मी अर्धाच इनो यामध्ये वापरणार आहे. तर याऐवजी तुम्ही खायचा सोडा वापरला तरी चालेल. आता हे इनो घालून झाल्यानंतर हे मिश्रण पुन्हा एकदा छान फटाफट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स करत असताना एकीकडे मी आप्पे पात्रसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आप्पे पात्राला आता आपल्या सगळ्या या खणांमध्ये तेल लावून घ्यायचं आहे आणि सगळीकडनं तेल लावून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आप्पे सोडून घ्यायचे आहेत. आप्पे सोडताना अगदी पूर्ण भरायचं नाही, थोडीशी यामध्ये जागा ठेवायची, कारण आप्पे फुलतात, तर आप्पे फुलण्यासाठी थोडीशी जागा ठेवायची. आणि सगळे खण आता आपण ह्या बॅटरने भरून घेऊया. हे जे आप्पे आपण ज्या प्रकारे बनवलेले आहेत ना, हे आप्पे चटणीसोबत तर खायला छान लागतातच, पण चटणी नसेल तरी हे नुसते खायला सुद्धा अप्रतिम लागतात, चहाबरोबर सुद्धा खायला एकदम भारी लागतात. आता काय करू, सगळ्या खणांमध्ये आपले आप्पे सोडून झालेले आहेत. दोन तीन मिनिटांसाठी कमी गॅसवर याला शिजून द्यायचं आणि दोन ते तीन मिनिटांनी ते पाहू शकता खालची बाजू कोरडी झालेली आहे, आप्पे टम्म फुगलेले आहेत. आता याची बाजू चमच्याने पलटून घ्यायची आहे आणि पाहू शकता आप्पे सहज आपले पलटी होत आहेत. आता हे सगळे आप्पे पलटी करून झाल्यानंतर पुन्हा याची दुसरी जी बाजू आहे ते दोन ते तीन मिनिटांसाठी चांगली शेकून घ्यायची आहे. शेकत असताना आपल्याला वरून थोडं थोडं तेलसुद्धा लावायचं आहे. आणि असे आपले दोन्ही बाजूंनी छान शेकून झालेले आहेत, खाण्यासाठी तयार आहेत. आपण जे पीठ बनवलं होतं ते तुम्ही एकदा पीठ बनवून ठेवलं ना, म्हणजे प्रीमिक्स बनवून ठेवलं आप्प्याचं, तर तुम्ही मनात येईल तेव्हा आप्पे बनवून खाऊ शकता. आणि आपण जे बॅटर करून घेतलं होतं तेवढ्या बॅटरमध्ये माझे सोळा आप्पे तयार झाले होते आणि एक दोन माणसं यामध्ये आरामशीर खाऊ शकतात इतके हे आप्पे होतात. तर तयार झालेले आहेत आपले उपवासाचे हलके फुलके जाळीदार आप्पे. या उपवासाला नक्की ट्राय करून बघा आणि आजची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.